दतवाड तालुका शिरोळ येथे अक्काताई नेजायस्कूल दत्तवाड येथील शहाऐंशी ते एक्क्याण्णव या कालावधीत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी तब्बल चौतीस वर्षांनी एकत्र येऊन बालमित्र स्नेहमेवा साजरा आज तेरा एप्रिल रोजी अक्काताई नेजा स्कूलचे माजी विद्यार्थी पाचवी ते दहावी सन शहाऐंशी हो एक ते एक्क्याण्णव स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला सुभाष कुरनवाडे यांनी प्रस्तावित केलं यावेळी नोकरी उद्योग संसार हे सारे बाजूला ठेवून सर्वजण सुख दुःख सारे विसरून या मेळ्यामध्ये सहभागी झाले होते वयाचे भान न ठेवता सर्वांनी धमाल केली अशपाक मुल्ला महावीर शिदनाय उर्फ एम पी यांनी आपल्या या शाळेच्या शिक्षणाबाबत माहिती दिली एकूण पंच्याण्णव विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्रित शाळेमध्ये शिकत होते पूर्वी दानवाड नवे दानवाड टाकळीवाडी गोसरवाड व दत्तवाड रस्त्यात गुडघ्या एवढे खड्डे खड्ड्यात पावसाचे पाणी ऊन वारा याला न जुमानता पायी आणवानी चालत जवळपासच्या गावातील विद्यार्थी सायकलने बसने जाऊन अशा कठीण परिस्थितीत त्यांनी आपली शिक्षणं पूर्ण केली आज अनेक के विद्यार्थी उच्च पदार्थ कार्यरत आहेत तर काही शेती उद्योग व्यवसाय या कार्यक्रमाला निमंत्रक शिक्षण मुख्याध्यापक एस एम तावदारे सर बी एस जाधव सर ए बी नेजे सर आर वी सूर्यवंशी सर आर आर मगदूम सर ए एन शिनाय सर डी ए सर बी जे सर बी एन मगदूम पी जे राजपूत सर एन बी सर यू ए सर डी पी पाटील सर एम सी सर ए बी पाटील सर सुभाष चौगुले महावीर चौगुले बबनपोळ गणपती कुंभार एस बी मलकाने आर एस नाईकवाडे वनकोरे मॅडम बरगाले मॅडम या गुरुजींचा पाद्यपूजा व सत्कार समारंभ करण्यात आला सर्वांचे आभार व्यक्त केला घरप्रमुख न्यूचे सहसंपादक धनंजय हलकर शिंदे या शाळेतील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या पदावर कार्यरत आहेत आयोजक कमिटी मदन एडके महावीर दुबनाय अश्फाक मुल्ला बंडापरीट सुभाष कुरुंदवाडे चंद्रकांत सुतार बाबासाहेब लोंडे संगीता मगदुमार चंदा खुरकुंबे घरप्रमुख न्यूजचे सहसंपादक धनंजय हलकर शिंदे अंडरलाईन करा ही वाटत नक्कीच सर धन्यवाद सर आणि यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतोय मिसाळ सर आज स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या बॅचने आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या आधारे सर, सर। पर्यवेक्षक आमचे मलकाने सर उपस्थित जुगळे सर गुरुवर्य कदम सर नेजे ने सर मगदूम सर सुरवेश सर जाधव सर अंबुकेश सर कुंभार साहेब त्यानंतर पवार त्यानंतर आमचे दादा, आणि सिद्धनाळे सर आणि उपस्थित विद्यार्थी मित्रांनो तर आता माझ्याकडे सांगण्यासारखं काय नाही कारण मी मातीतला माणूस तुमचा खेळ घेत होतो आणि <laughs> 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 हा कार्यक्रम जो सुंदर असा कार्यक्रम तुम्ही इथं संपन्न केलेला आहात त्या कार्यक्रमाचं आयोजन त्या त्रिशलाने केलं त्रिशलाला त्रिशला धन्यवाद द्यावं थोडं आहे कितीतरी कोपऱ्यातून आलेले सगळ्यांचे जमाजमा करणं हे मोठं जिकिरीचं काम असतं आणि ते तिने केलं त्याबद्दल मी माझ्या वतीनं तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो तर या शाळेमध्ये